राज्यभरातील सर्व शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची अशी एक बातमी आज आलेली आहे. ही बातमी नेमकी काय आहे याविषयीची माहिती जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा बातमी काय आहे. महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या वार्षिक परीक्षा, संकलित मूल्यमापन चाचणी आणि नियतकालिक मूल्यांकन चाचण्यांचे आयोजन एकाच वेळी करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्याकडून या संदर्भात अधिकृत सूचना जारी करण्यात आल्या आहेत. सध्या राज्यातील शाळांमध्ये इयत्ता पहिली ते नववीच्या परीक्षा शाळा स्तरावर वेगवेगळ्या तारखांना आयोजित केल्या जात होत्या. बहुतांश शाळांमध्ये या परीक्षा मार्च किंवा एप्रिलमध्ये पार पाडायच्या आहेत. परीक्षा झाल्यानंतर शाळा सुरू असल्या तरी विद्यार्थ्यांची उपस्थिती कमी व्हायची. परिणामी अभ्यासक्रम पूर्ण करून घेताना अडचणी निर्माण होत होत्या. ही परिस्थिती लक्षात घेऊन परीक्षांचे आयोजन शैक्षणिक वर्षाच्या अखेरीस म्हणजेच एप्रिल महिन्याच्या उत्तरार्धात करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतलेला आहे. राज्यातील सर्व शासकीय, अनुदानित आणि खाजगी शाळांमध्ये इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी नियतकालिक मूल्यांकन चाचणी आणि वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक SCERTने निश्चित केले आहे. पाचवी व आठवीसाठी विशेष नियम आहे. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी वार्षिक परीक्षा तारीख 7 डिसेंबर 2023 मधील शासन निर्णयानुसार स्वतंत्रपणे आयोजित करावी लागणार आहे. या इयत्तांतील विद्यार्थ्यांसाठी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका शाळाच तयार करतील. तसेच या विद्यार्थ्यांना प्रथम भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयांसाठी 2 प्रश्नपत्रिका सोडवाव्या लागणार आहेत. सर्व शाळांनी वेळापत्रकानुसार परीक्षाचे आयोजन करावे. त्यासाठी पहिली व दुसरीच्या सर्व प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर तयार करायच्या आहेत. शासकीय व अनुदानित शाळातील तिसरी ते नववीसाठी प्रथम भाषा, गणित तृतीय भाषेच्या प्रश्नपत्रिका SCERT कडून पुरविण्यात येतील. इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका शाळांना तयार कराव्या लागणार आहेत. प्रत्येक शाळेने तोंडी आणि प्रात्यक्षिक परीक्षा त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर घ्याव्यात. महाराष्ट्र दिन ध्वजवंदनानंतर तारीख 1 मे रोजी शाळांनी निकाल जाहीर करावा. 2 मे पासून उन्हाळी सुट्टी द्यावी. परीक्षेचे वेळापत्रक कसे असणार आहे तर बघा, 8 एप्रिल रोजी प्रथम भाषा पाचवी, आठवी व नववी, 9 एप्रिल इंग्रजी तिसरी ते नववी, 11 एप्रिल गणित तिसरी ते नववी, 19 एप्रिल इतर विषयांच्या संकलित मूल्यमापन चाचण्या आणि वार्षिक परीक्षा, 21 एप्रिल द्वितीय भाषा संयुक्त भाषा वार्षिक परीक्षा, 24 एप्रिल रोजी विज्ञान आणि 25 एप्रिल रोजी सामाजिक शास्त्र व परिसर अभ्यास अशा प्रकारे परीक्षेचे वेळापत्रक हे दिलेले आहे.